केसांचे गळणे पूर्णपणे बंद करण्यासाठी करा हा घरगुती उपाय. तर यासाठी मी इथं 1 ते 2 तास मेथ्या आणि तांदूळ भिजत घातलेले होते. तर 2 तासानंतर हे पाणी जे आहे ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मी एक आलं घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित खिसून घेतलेलं आहे. याचा फुल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीनं आता मी आल्याचा रस जो आहे तो एका गाळणीच्या साहाय्याने दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेत आहे. खूप इफेक्टिव्ह आणि असरदार असा घरगुती उपाय आहे. तुमचे देखील केस खूप गळत असतील तर नक्की ट्राय करा. तर आता मी या तांदूळ आणि मेथ्याच्या पाण्यात हे आल्याचा रस मिक्स केलेला आहे. त्यानंतर मी त्यात एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल्स ॲड केलेले आहे आणि त्यानंतर मी रोजमेरी इसेन्शियल ऑइलचे 8 ते 9 थेंब यात घातलेले आहे. तर आता हे जे टोनर आहे ते मी एका स्प्रे बॉटलमध्ये ट्रान्सफर करणार आहे. आता हे तुम्ही ज्या दिवशी केस वॉश करणार आहात त्याच्या 1 ते 2 तास आधी हे केसांना लावून ठेवायचं आहे. Thank you.